आला रे आला सिम्बा आला, आला रे आला सिम्बा आला, आला रे आला सिम्बा आला, आला रे.
मी राज पार्टे, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचा उपाध्यक्ष. तसेच आता तुम्ही वर्षभर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये काम करताय कंत्राटी, तर हा पत्र दिलं होतं, त्यानुसार आज आम्ही आलो आणि आज त्याचाच निकाल असा लागला की तुम्हाला जो पगार मालक 20 तारीख, 25 तारीख, 30 तारीख जे मनाला वाटेल तेव्हा देत होता, तर आज वरिष्ठ साहेबांच्या समोर तुमच्या कंपनीने मंजूर केलंय की पगार जास्तीत जास्त लास्ट लास्ट 10 तारीख, 7 ते 10 तारखेच्या आतच पगार झाला पाहिजे. ज्या दिवशी पगार 11 तारखेच्या पुढे जा, तर त्यांना आपण इशारा दिलाय, जर ह्या पुढे ह्या लोकांनी 11 तारीख, 10च्या पुढे 11 तारीख जर केली तर आम्ही काम बंद करून तुमच्या कॅबिनमध्ये बसणार, तुम्हाला काम करून देणार नाही. गंभीर नेतृत्व आहे सन्माननीय राज ठाकरे साहेबांच्या पक्षाचे सभासद आहात. जर दिलेला एक पण शब्द मोडला, 10 तारखेच्या पुढे 11 तारीख पगार झाला, यांची वाजवली. दिवाळीच्या 10 दिवसाच्या अगोदर बोनस नाही झाला, यांची वाजवणार. अजून एक महत्वाचं, दरवेळेला तुम्ही जर कधी खाडा केला, दांडी मारली, तर हे लोक 1100, 1200, 1500 रुपये कट करायचेत, तर त्यांना आतमध्ये काय प्रसाद द्यायचा तो दिलाय कॅबिनमध्ये. यापुढे तुमचे 1100, 1200 खाडा केल्यानंतर कट होणार नाहीत. तर सगळ्या कामगारांना इथून पुढे 10 लाखाचा इन्शुरन्स चालू झाला. कितीचा?
महाराष्ट्र सेनेचा, राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय अमितसाहेब ठाकरे यांचा, सेनेचा.
हम तुम्हारे साथ हैं.
आला रे आला सिम्बा.